नुकतेच बदली पोर्टल सुरू झालेले आहे. सर्व शिक्षकांना आता आपला फॉर्म ऑनलाईन भरायचा आहे. त्या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलचा व्हिडिओ आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघा, ऑनलाईन बदली पोर्टलवर विशेष संवर्ग भाग 1 व भाग 2 शिक्षकांनी मोबाईलवरून फॉर्म कसा भरावा किंवा संगणकावरून फॉर्म कसा भरावा. दिनांक 7 जून 2025चे संपूर्ण बदली प्रक्रियेसंबंधी काही शंका किंवा अडचणीत असल्यास वरील नंबरवर कॉल करू शकता. अद्याप संवर्ग 1 व संवर्ग 2ला होकार किंवा नकार देण्याची सुविधा पोर्टलवर उपलब्ध झालेली नाही. लवकरच ही सुविधा पोर्टलवर उपलब्ध होईल. जिल्हानिहाय रिक्त पदे पोर्टलवर अपलोड करण्याचे काम पूर्ण झाले असून पोर्टलवर रिक्त पदाच्या याद्या प्रसिद्ध करण्यात येतील. रिक्त पदाच्या याद्या पोर्टलवर प्रसिद्ध झाल्याबरोबर लवकरच संवर्ग 1ला होकार व नकार देण्याची संधी प्राप्त होईल व सोबतच संवर्ग 2ला होकार देण्याची संधीसुद्धा देण्यात येईल. संवर्ग 1 व संवर्ग 2ला फॉर्म भरण्याच्या सुविधेबाबत पोर्टलवर अद्याप वेळापत्रक प्रकाशित झालेलं नाही, ते सुद्धा लवकरच प्रकाशित होईल. त्याकरिता संवर्ग 1 व संवर्ग 2 मधून लाभ घेणाऱ्या शिक्षकांनी प्रक्रियेबद्दल अद्ययावत राहावं. संवर्ग 1 व संवर्ग 2चे सर्वसामान्य मुद्दे. संवर्ग 1 ज्या ज्या शिक्षकांना होकार द्यायचा आहे त्यांना फक्त जिल्ह्यातील बदलीपात्र शिक्षकांच्या जागा पोर्टलवर दाखवल्या जातील. पती-पत्नी एकत्रीकरण अंतर्गत लाभ घेणाऱ्या शिक्षकांना पोर्टलवर रिक्त जागा व बदलीपात्र शिक्षकांच्या जागा दाखवल्या जातील. विशेष संवर्ग भाग 1 व विशेष संवर्ग भाग 2च्या याद्या जाहीर करण्याकरता व यादीवरील आक्षेप प्रक्रिया पूर्ण करण्याकरता अर्ज भरून घेतल्या जात आहेत. ज्या ठिकाणी फक्त संवर्ग 1 व संवर्ग 2चेच अर्ज भरून घेतले जात आहेत त्या ठिकाणी पसंतीक्रम देण्याची सुविधा नाही. संवर्ग 1च्या शिक्षकांना होकार किंवा नकाराची सुविधा मिळेल व संवर्ग 2च्या शिक्षकांना फक्त होकार देता येईल. ज्या शिक्षकांना बदली प्रक्रियेमध्ये बदली घ्यायची नाही त्यांनी अर्ज करताना नकार नोंदवावा, जेणेकरून आपली बदली पुढील कोणत्याही टप्प्यात होणार नाही.
ज्या संवर्ग 1च्या शिक्षकांची नावे बदलीपात्र, बदली अधिकारप्राप्त व अवघड क्षेत्रातील रिक्त जागा भरणे टप्पा क्रमांक 7 या तीनही याद्यामध्ये नसतील व त्यांना बदली घ्यायची नसेल तर त्यांनी फॉर्म भरण्याची गरज नाही. परंतु ज्या शिक्षकांना संवर्ग 1 किंवा संवर्ग 2मधून बदली करायची असेल त्यांनी होकार पोर्टलवर नोंदवावा. मोबाईलवरून ऑनलाईन बदली पोर्टलवर विशेष संवर्ग भाग 1 व संवर्ग भाग 2चे शिक्षक खालीलप्रमाणे फॉर्म भरू शकता. यापूर्वी आपण आपले प्रोफाईल पोर्टलवर अपडेट केलेले आहे. आता संवर्ग भाग 1 व संवर्ग भाग 2च्या शिक्षकांनी फॉर्म भरण्याकरता खालील लिंकला क्लिक करा. http://ott.mahardd.com यावर क्लिक केल्यानंतर ओपन होणाऱ्या पेजवर आपला मोबाईल नंबर टाईप करा व सेंड OTP ऑप्शनवर क्लिक करा. आपला मोबाईल नंबरवर OTP आला असेल तो टाकून लॉग इन करा. OTP टाकल्यानंतर आपल्याला कॅप्चा पण टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्याशिवाय आपल्याला लॉग इन बटन अनहाईड दिसेल. त्यानंतर आपल्याला ते हाईड न करता आपल्याला लॉग इन करता येईल. लॉग इन केल्यानंतर सर्वप्रथम पोर्टलची भाषा मराठी करून घ्यावी. त्याकरिता पेजवरील मराठी या टॅबवर क्लिक करा. आपल्या पोर्टलची भाषा मराठी होईल. मोबाईलच्या स्क्रीनच्या डावीकडे वरच्या कोपऱ्यात आडव्या 3 रेषा दिसतात. त्या 3 रेषेवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 8 ऑप्शन दिसतील. त्यापैकी आपण जिल्हा अंतर्गत या टॅबवर क्लिक केल्यानंतर खालील अर्ज हा टॅब दिसेल. त्या टॅबला क्लिक करा. ओपन होणाऱ्या पेजवर आपणास संवर्ग भाग 1 अर्ज करा, संवर्ग भाग 2 अर्ज करा असे 2 टॅब दिसतील. ज्या शिक्षकांना संवर्ग 1मध्ये आपली नोंदणी करायची आहे त्यांनी संवर्ग भाग 1 अर्ज करा यावर क्लिक करा. अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्यासाठी अवघड क्षेत्र राऊंड चालवला जाईल असे डिस्क्लेंबर दिसेल. त्या डिस्क्लेंबरच्या बाजूच्या बॉक्समध्ये टिक करा. त्याखाली आपणास आपले नाव, आडनाव, आपला शालार्थ ID व आपला शाळेचा UDISE क्रमांक दिसेल. त्याखालील आपणास बदलीतून सूट हवी आहे काय हा टॅब दिसेल. त्या टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर त्याखाली यस व नो हे 2 ऑप्शन दिसतील. जर आपणास बदलीतून सूट घ्यायची आहे म्हणजे बदली करायची नाही अशा शिक्षकांनी यस वर क्लिक करावे आणि ज्या शिक्षकांना बदली करायची असेल त्यांनी नो वर क्लिक करावे. या ठिकाणी लक्षपूर्वक यस आणि नो ऑप्शन निवडा. येथे चुका होऊ शकतात. म्हणजे आपल्याला बदली करायची आहे तर नो ऑप्शन निवडायचा आहे आणि बदलीतून सूट घ्यायची आहे म्हणजे आपल्याला बदली करायची नाही तर यस ऑप्शन आपल्याला निवडायचा आहे. त्यानंतर विशेष संवर्ग भाग 1 प्रकार निवडा व या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर आपणास सेल्फ व स्पाऊस असे दोन ऑप्शन दिसतील. जर आपण स्वतः व्याधीग्रस्त असाल तर सेल्फ आणि जर आपला जोडीदार आजाराने व्याधीग्रस्त असेल तर स्पाऊस निवडा आणि ड्रॉपडाऊनमध्ये जाऊन आपला संवर्ग 1मधील जो उपप्रकार असेल त्यावर क्लिक करा. सेल्फमध्ये एकूण 1 ते 14 उपप्रकार असतील, स्पाऊसमध्ये असे 15 ते 20 उपप्रकार असतील. यस ऑप्शन आपण निवडले तर आपले पुढील नाव कोणत्याही यादीत येणार नाही आणि नो ऑप्शन निवडल्यास जर आपल्याला आपल्या प्राधान्यक्रमातून शाळा न मिळाल्यास आपली बदली पुढील संवर्गातून होऊ शकते. आपण भरलेले दोन्ही ऑप्शनमध्ये चेक करा. त्यानंतर खालील सबमिट या बटनवर क्लिक करून आपली माहिती सबमिट करा. सबमिटवर क्लिक केल्याबरोबर आपल्याला OTP मागितल्या जाईल, तो OTP टाका व त्यानंतर आपला फॉर्म सबमिट केला जाईल. अशा प्रकारे संवर्ग 1चे शिक्षक आपला फॉर्म मोबाईलवरून भरू शकतात. आता संवर्ग 2च्या शिक्षकांनी आपला फॉर्म भरत असताना संवर्ग भाग 2 अर्ज करा या टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर डिस्क्लेंबर दिसून येईल. त्या डिस्क्लेंबरच्या बाजूच्या बॉक्सवर टिक करा. त्याखाली आपणास आपले नाव, आडनाव, आपला शालार्थ ID व आपल्या शाळेचा UDISE क्रमांक दिसेल. त्याखाली आपणास तुमचे व तुमच्या जोडीदाराच्या अंतर किलोमीटरमध्ये नोंदवा, अर्थात ते 30 किलोमीटरच्या वर असेल व खालील रकान्यात विशेष संवर्ग भाग 2च्या प्राधान्यक्रम निवडा या टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर ड्रॉपडाऊनमधून आपला विशेष संवर्ग भाग 2 मधील आपल्याला लागू पडणारा प्राधान्यक्रम 1 ते 7 मधून निवडा. वरील प्राधान्यक्रम 1 ते 7 मधील प्राधान्य क्रमांक 1 निवडल्यास आपण जर दोघेही जिल्हा परिषद कर्मचारी असाल व आपल्याला पर्याय क्रमांक 1 निवडावा लागेल. आपण पर्याय क्रमांक 1 निवडल्यानंतर त्याखाली आपल्याला 1 primary, 2 other than primary हे दोन पर्याय दिसून येतील. आपण जर दोघे जिल्हा परिषद शिक्षक असाल तर आपल्याला त्यापैकी पहिला 1 प्रायमरी पर्याय निवडावा लागेल. त्यानंतर पर्याय क्रमांक 1 निवडला असेल तर अशा शिक्षकांना जोडीदाराचा खालील रकान्यात शालार्थ ID आणि मोबाईल नंबर टाकावा लागेल. जोडीदाराचा शालार्थ ID किंवा मोबाईल नंबर टाकल्यानंतर आपल्याला आपल्या जोडीदाराची माहिती खालील रकान्यामध्ये दिसून येईल. पुन्हा एकदा आपण टाकलेली माहिती तपासून घ्या व खालील सबमिट बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने आपण संवर्ग 2चा फॉर्म मोबाईलद्वारे पोर्टलवर भरू शकता. पर्याय क्रमांक 2 निवडल्यास अदर दॅन प्रायमरी, आपला जोडीदार जिल्हा परिषद कर्मचारी असेल तर आपल्याला पर्याय क्रमांक 2 अदर दॅन प्रायमरी निवडावा लागेल. पर्याय क्रमांक 2 निवडल्यानंतर आपल्याला खालील रकान्यामध्ये आपल्या जोडीदाराचा शालार्थ ID टाकावा लागेल. जोडीदाराचे नाव व जिल्हा परिषद कार्यालयाचे नाव टाकावे लागेल.
पुन्हा एकदा आपण टाकलेली माहिती तपासून घ्या व खालील सबमिट बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने आपण संवर्ग 1 व संवर्ग 2चा फॉर्म मोबाईलद्वारे पोर्टलवर भरू शकता. पर्याय क्रमांक 2 ते 7 निवडल्यास पती-पत्नी एकत्रीकरण घेणाऱ्या शिक्षकांचा जोडीदार जिल्हा परिषदचा कर्मचारी नसून इतर विभागाचा कर्मचारी असेल तर आपल्याला दोघांमधील अंतर टाकायचे आहे व आपल्या जोडीदाराची मागितलेली माहिती सबमिट करायची आहे. पुन्हा एकदा आपण टाकलेली माहिती तपासून घ्या व खालील सबमिट बटनावर क्लिक करा. सबमिट केल्यानंतर आपल्याला आपण दोघेही जिल्हा परिषद शिक्षक असाल तर आपल्याला 2 OTP प्रविष्ट करावे लागतील व आपला जोडीदार इतर संवर्गात असेल तर त्या ठिकाणी फक्त एकच OTP प्रविष्ट करावा लागेल. आपण भरलेला फॉर्म पोर्टलवरून डाउनलोड करू शकता, परंतु आपण भरलेली माहिती आपणास चुकीची वाटत असेल तर अशा परिस्थितीत आपण आपला फॉर्म विड्रॉलसुद्धा करू शकता. अशा प्रकारे आज आपण संवर्ग 1 व संवर्ग 2 चा फॉर्म कशा प्रकारे भरायचा याविषयी माहिती पाहिली.